बीडच्या जिल्हा परिषदमध्ये मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नेमकं काय मागण्या आहेत आपण पाहू शकतो की फलक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत की मोठे फलक या ठिकाणी आहे. करू नका प्राथमिक यामध्ये बघू शकतात की भीक नको हक्क द्या, प्रशिक्षणार्थीला न्याय द्या, अशा अनेक या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठे संख्येने या ठिकाणी हे युवक या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मोठी गर्दी केलेली आहे, जिल्हा परिषदमध्ये आलेलं आहे, मोठे बॅनर देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय नेमकं मागण्या आहेत, काय सांगाल?
मुळात असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये या प्रशिक्षणार्थीला समजा रुजू करण्यात आलं, निवड करण्यात आली, त्याचा शासन आदेश निर्गमित करून यांना 6 महिन्यासाठीचा कार्यकाळ देण्यात आला होता. मात्र हे फक्त निवडणुकीच्या कार्यकाळापुरतंच झालं. निवडणूक झाल्या, निवडून आले आणि ज्याच्या ज्याच्या सत्ता स्थापन झाल्या, त्यानंतर ह्या ज्या लोकांनी जो कार्यकाळामध्ये काम केलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 1 वर्षाचा कार्यकाळ देण्यात यावं, म्हणजे 6 महिन्याची वाढ देण्यात यावी, त्यासोबतच 25,000 रुपयाचं मासिक वेतन द्यावं आणि ज्या जागा ज्यावेळेस यापुढच्या या काय क्षेत्रामधल्या जागा निघतात त्याच्यामध्ये 15% जागा राखीव द्याव्यात. रास्त मागण्या आहेत, कारण इतक्या दिवस यांनी हे काम केलं आहे ना, त्यांना त्याबद्दलची आपुलकी तयार झाली आहे. जर ते शिक्षक असतील तर त्यांना त्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांचं एक नातं तयार झालं आहे आणि त्यांना त्याची आवड झाली आहे. त्यामुळं राज्य सरकारने त्याचा सकारात्मक विचार करावा आणि फक्त निवडणुकीपुरतं राजकारण न करता या सर्वांना त्याच्यामध्ये संधी द्यावी, अशी मागणी करण्यासाठी आज बीड येथे हजारोच्या संख्येने हे लाडके भाऊ, कारण लाडके भाऊ म्हणूनच निवड दिलेली, तर ते लाडकेच ठेवावेत आणि त्यांना त्यांच्या केलेल्या कामाचा मोबदला द्यावा आणि कार्यकाळ वाढून द्यावा म्हणून इथून ही सुरुवात झाली आहे. आणि बीडातून जेव्हा सुरुवात होते ना त्यावेळेस ती राज्यभर पोहोचते, चांगलंच माहिती आहे राज्यकर्त्यांना. आणि आज खूप शांततेमध्ये हे आवाहन करायला आलेले आहेत आणि ही युवा शक्ती आहे, ही युवा शक्ती काहीही करू शकते. आज ही सकारात्मक एनर्जी इथपर्यंत आली आहे, त्याचा विचार राज्य सरकारने सकारात्मक करावा आणि लवकरात लवकर या मागण्यांचा विचार करावा.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने आणि त्यातली त्यात मूकमोर्चा तुम्ही काढलेला आहे, मागण्याही तशा रास्त आहेत, मात्र यावर तुम्ही अजून काय पाऊल उचलणार आहेत, काय काय नेमकं याच्यामध्ये अजून काय मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायच्या तुमच्या, काय सांगा?
आमच्या सर्वात महत्त्वाची मागणी आहे आमची की निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री साहेबांनी जी आमची फसवणूक, मी तर फसवणूकच म्हणेन की 6 महिन्यानंतर आम्हाला त्याच ठिकाणी रोजगार देण्याचं मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलं होतं, पण त्या ठिकाणी जाहीर न करता आत्ताच नवीन शासन आदेश निर्गमित करून 6 महिन्यानंतर यांना कमी करा असा आदेश शासनाने काढलेला आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी तसं न करता आम्हाला कार्यकाळ वाढवून देऊन आम्हाला आहे त्या ठिकाणीच नियुक्ती देईन, भले ते कंत्राट का असेना, पण मानधन आमचं 10,000चं 15,000 करून आहे त्या ठिकाणी जरी नियुक्ती दिली तरी आम्ही सर्व करायला तयार आहेत. आणि हे जी लोक सगळे जे आलेले आहेत हे स्वखर्चातून आलेले आहेत आणि बीडचा कौशल्य विभाग जाणीवपूर्वक आमचे पेमेंट करत नाही. हे सगळे कुणाचेच पेमेंट झालेले नाही. आज 6-6 महिने झाले कंप्लीट, आज 12 दिवसांनी 6 महिने होते, पेमेंट कुणाला भेटलेलं नाही 2 महिन्याच्या व्यतिरिक्त. तर आमची हीच मागणी, पेमेंट देऊन आम्हाला आहे त्या ठिकाणी रोजगार द्यावा.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर लाडक्या भावांची या ठिकाणी प्रतिक्रिया पाहतोय, पण लाडक्या बहिणी देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. या प्रशिक्षणार्थी आहेत आणि यामध्ये त्यांचं काय नेमकं मत आहे. ताई, काय सांगाल, काय मागण्या असतील?
आम्हाला असं वाटतं की 6 महिन्यासाठी रुजू केले, पण आमचं प्रशिक्षणार्थ्याचं जे कालावधी आहे तो त्यामध्ये पूर्ण कालावधी पूर्ण होत नाही, त्यामुळे 12 महिने त्यांनी कम्प्लिटली घ्यावा असं आम्हाला वाटतं.
आता लाडके भाऊ मुख्यमंत्री आहेत, काय तुमची मागणी असणार आहे या सगळ्या गोष्टीसाठी? 6 महिने झाले पेमेंट नाही आहे, काय सांगाल?
6 महिने झाला आम्हाला पेमेंट नाही. यावेळेस सरकारने आमच्याकडून न्याय देण्यात यावा एवढंच म्हणणं.
काय सांगाल ताई?
आमचा कार्यकाळ वाढला पाहिजे आणि आम्हाला पुढं असंच ठेवलं पाहिजे. 15-20 हजार रुपये तरी पगार दिला पाहिजे.
नक्कीच जर पाहायला गेलं यामध्ये तर अनेक जणांची जी म्हणणं आहे ते जे लाडके भाऊ आहेत मुख्यमंत्री साहेब त्यांच्याकडे ही आर्त हाक त्यांची आहे. नेमकं आता यामध्ये ह्या 6 महिन्याचं पेमेंट देखील या ठिकाणी झालेलं नाही. यासाठी आता हा पहिला शांततेमध्ये मूकमोर्चा त्यांनी काढलेला आहे आणि या मूकमोर्चाला आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं कशा पद्धतीने साथ देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि यामध्ये यांनी या ठिकाणी इशारा देखील दिला आहे की बीडमधलं पहिलं पाऊल हे राज्यभर जातं असाही या ठिकाणी इशारा या ठिकाणी ह्या आंदोलकांनी दिलेला आहे. आता ते नेमकं यामध्ये काय होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामॅन मुकुंदसह रोहित दीक्षित, बीड.